स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमची एक लोकप्रतिनिधी इथले आणि परळीचे दोघांना एक कळकळीची विनंती आहे, कृपया या गरीब लोकांच्या हॉस्पिटलला तुम्ही वाचवावं. फक्त बिल्डिंग बांधून काही होणार नाही, तर इथं जी यंत्रसामुग्री त्याच्यासाठी चालवणारे लोक लागतात त्याच्यासाठी प्रयत्न करावा, एवढी या माध्यमातून तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या बाबीचं जी काही दुरावस्था झालेली आहे त्याच्या संदर्भात आज या ठिकाणी अधिष्ठाता यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. कारण या दवाखान्याला एक वेगळा इतिहास आहे. ग्रामीण भागातलं आशिया खंडातलं पहिलं रुग्णालय म्हणून याची नोंद आहे आणि या हॉस्पिटलमध्ये दिला जाणाऱ्या ज्या काही रुग्णसेवा आहेत त्या रुग्णसेवा त्या रुग्णांना वेळेवर मिळत नाहीत. या अनुषंगानं आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमची मागणी आहे की या भागातले जे काही CT scan बंद पडलेले, गेल्या 6 महिन्यापासून हे CT scan बंद झालेले आहे. याच्यापूर्वी पण आम्ही अधिष्ठातांना निवेदन दिलेलं आहे की या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांना केज, परळी या ठिकाणी CT स्कॅनसाठी जावं लागतं, त्यामुळं तात्काळ CT स्कॅनची आपण व्यवस्था करावी. दुसरा प्रसूती विभाग जो आहे त्या प्रसूती विभागामध्ये ज्या काही महिला भगिनी त्या ठिकाणी येतात त्या ठिकाणच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी तात्काळ आपण दूर केल्या पाहिजेत. त्या ठिकाणी बेडची व्यवस्था असेल, डॉक्टर वेळेवर येऊन त्यांना तपासण्याची व्यवस्था असेल किंवा मूल जन्माला आल्यानंतर त्याची जी काही काळजी घ्यावी लागते त्याच्यासाठीची जी काही उपाययोजना असेल या सर्व बाबीकडं अधिष्ठाता यांनी गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरं जे काही अस्थि व्यंगचे जे काही रुग्ण आहेत त्या रुग्णांचे ऑपरेशन वेळेवर त्या ठिकाणी झाले पाहिजे. 8-8, 10-10 दिवस त्या ठिकाणी ऑपरेशन होत नाहीत, त्यामुळं रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होतात. आणखीन एक मागणी या ठिकाणी आम्ही केलेली की जी काही एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टीच्या संदर्भातली गेल्या 6 महिन्यापूर्वी जे मंजुरी आली त्यासाठी सक्षम त्या ठिकाणी डॉक्टर जे काही स्टाफ आहे ते तात्काळ त्या ठिकाणी भरला गेला पाहिजे. हे सर्व बाबीकडं आम्ही या ठिकाणी लक्ष वेधण्याचा अधिष्ठाताचा प्रयत्न केलेला आहे. दुसरा विषय की या ठिकाणी जे काही रुग्ण येतात त्यांचे नातेवाईक येतात त्यांच्यासाठी जी काही पाण्याची व्यवस्था आहे, शौचालयामध्ये पाणी नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, हे त्यांना त्या ठिकाणी निदर्शनास आणून देण्याचं आम्ही काम केलेलं आहे. या सर्व बाबीची आम्ही अधिष्ठातासोबत चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस 50 स्टुडंटची मान्यता होती त्यावेळेसचा जो स्टाफ आहे तो स्टाफ या ठिकाणी आज पण आहे. आज 150ची कॅपॅसिटी या ठिकाणी विद्यार्थ्याची झालेली असताना पण जो स्टाफ आहे तो स्टाफ या ठिकाणी दुसरं जे क्लास 4 कर्मचारी त्याच्यामध्ये पण काही वाढ झालेली नाही. ह्या सर्व बाबीचा आपण शासन स्तरावर पाठपुरावा करणार आहोत. लवकरात लवकर स्टाफ मिळतील अशी अपेक्षा या ठिकाणी अधिष्ठातानं व्यक्त केलेली आहे. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही वारंवार या ठिकाणी येणाऱ्या जे काही रुग्ण आहेत, या ठिकाणी येणारे रुग्ण अतिशय शेतकरी, शेतमजूर कुटुंबातले रुग्ण या ठिकाणी येतात. विविध जिल्ह्यातून या ठिकाणी रुग्ण येतात. त्याच्याकडं खऱ्या अर्थानं या भागातले जे काही लोकप्रतिनिधी त्यांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पालकमंत्री असतील, आमदार असतील, यांना या बाबीकडं गांभीर्यानं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आत्ताच अमरभाई यांनी त्यांच्या बाईटमध्ये सांगितलं की खऱ्या अर्थानं या भागातील येणाऱ्या रुग्णांना जर वाचवायचं असेल तर या भागातल्या लोकप्रतिनिधी त्यांच्याकडं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मी अधिष्ठातासोबत चर्चा करत असताना सांगितलं की आम्ही या भागातले एक कार्यकर्ते या नात्यानं आमच्याकडं जे काय आपण या रुग्णसेवेच्या संदर्भात वरिष्ठ स्तरावर जर पाठपुरावा करायचा असेल तर आम्ही पण त्याचा त्या ठिकाणी पाठपुरावा करू. या विभागाचे मंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब यांच्याकडं पण आम्ही त्या पद्धतीचा पाठपुरावा करू आणि या भागातील येणाऱ्या रुग्णांना चांगली रुग्णसेवा मिळाली पाहिजे याच्यासाठीच आम्ही प्रयत्न करू. जर रुग्णसेवा या ठिकाणी तात्काळ चांगली सुरळीत सुव्यवस्थित झाली नाही तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तीव्र आंदोलन करू अशा पण त्या ठिकाणी आम्ही इशारा दिलेला आहे.